नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉकमध्ये. आज वाय डी टॉकमध्ये आपल्या समवेत आहेत अं, प्राची खर्डे मॅम, ज्यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे श्रियान खर्डे नावाने. त्यांच्या मुलाचं ते ॲक्च्युली पेज रन करताय आणि खास करून मुलं, अं, लहान जी मुलं असतात त्यांना पॅरेंटिंग कसं करता येईल, चांगल्या पद्धतीने कसं त्यांना अं, जेवण बनवून देता येईल, त्याच्या सगळ्या काही ज्या टिप्स आहेत यावरती त्या गायडन्स करतात. आणि खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी चांगले असे फॉलोअर्स मिळवलेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सगळं करत असताना त्यांचं जे नेटिव्ह प्लेस आहे ते जास्त दूरचं नाही, अहमदनगर जिल्ह्यातील, थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार या ठिकाणच्या त्या आहेत. सो आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you तुम्ही इथे बोलवल्याबद्दल.
ओके.
खूप छान वाटलं.
आता म- मी लहान होतो, मला तेव्हा पॅरेंटिंग वगैरे, आता आपण लहान असेल आपल्याला काय कळतं पॅरेंटिंग, पण त्यात मला चांगलं आठवतं की मला माझी आई आहे ना खूप मारायची काही जर चुका केलं तर, आणि अं, इतकी मारायची की म- नंतर मग मी असंही बघितलेलं आहे, तिने मारल्यानंतर ती स्वतः रडायची आणि मला कधी कधी ताप यायचं. असं एवढं मी मार खाल्लेला आहे आणि मी खूप नटखट होतो, खूप त्रास द्यायचो आईला लहान असताना. सो आता ही ही माझी झाली पॅरेंटिंग. पण आजकाल आहे ना मार्केटमध्ये एक नवीन ट्रेंड आला, ते ब- काय soft parenting वगैरे.
Gentle gentle parenting, soft parenting.
हा, sorry sorry काय काय हा, तर ते ही मी असं बोलेल सिम्पल भाषेमध्ये, आपले सिम्पल भाषा, soft parenting, gentle parenting की आपली गावठी पॅरेंटिंग?
Gentle parenting, soft parenting. म्हणजे मी तर ह्या बाबतीत, आम्ही तर श्रेयांच्या बाबतीत नाही केलंय ॲक्च्युली soft parenting, कधीच नाही केली आहे. हां, जेव्हा चुकला ना तो, आम्ही ओरडलो, आम्ही दोघेही ओरडलो. पण त्यावेळेस काय होतं, जेव्हा मी ओरडती, पारस असं नाही की पारस त्याला लगेच सपोर्ट जवळ घेतायत की नाही नाही वा बाबा मम्मा ओरडती ना तुला असंच आहे.
हा हा हा.
ते पण त्याच बाबतीत राहतात की श्रेयान तुझं चुकलंय. सो ॲक्च्युली काय, आपण मी स्वतः मार खात खात मोठी झालेली. सो मुलांना मारायचं नाही, पण तुम्ही ॲटलिस्ट चुकीच्या गोष्टी समजून सांगा ना त्यांना.
हम्म.
आजकाल कसं त्याने काय होतं, मुलं खूप हट्टी बनलेत की त्यांना माहितीच नाही चुकीचं आहे की बरोबर आहे. म्हणजे पेरेंट्स ओरडतच नाही त्यांना.
नाही, आमच्या शेजारी आता एक मुलगा होता इथेच, आता तुम्ही आवाज ऐकला ना, तो ओरडत होता बाहेर, त्याला आपण सांगितलं.
हो हो.
त्याच मुलाचा छोटासा किस्सा आहे. काय झालेलं, त्याच्या वडिलांनी त्याला इथे मारलं, त्याने काहीतरी चूक केली म्हणून.
ओके.
तो डायरेक्टली इथून रस्त्याने चालत चालत पळत पळत सुटला, मला तुमच्यासोबत राहायचंच नाही.
हम्म.
आणि मुलाचं वय सहा ते सात वर्ष.
बापरे! मग हेच मुलांवर म- डोक मनावर परिणाम होतात की मला आजपर्यंत कधी ओरडलेच नाही आई बाबा, मला कुठली चुकीची गोष्ट दाखवलीच नाही यांनी चुकीची आहे. मग ते चार चौघात म्हणजे आपण जेव्हा बाहेर जातो मग ते आई वडिलांना आजकाल मी बघते मुलं काहीही बोलतात, तुला कळत नाही, तुला अक्कल नाही आहे मम्मा, जे जे त्यांच्या घरच्यांचं ऐकायला येतंय मनावर तसेच बोलतात. इतके विचित्रसारखं बोलतात तो लहान मुलं की आपण विचारही नाही करू शकत काही. सो मग तिथे काय soft parenting?
हं.
जे चुकीचं आहे तुम्ही ओरडा ना मुलांवर. नाही मारायचं तुम्हाला, पण ती गोष्ट चुकीची ती दाखवणं गरजेचं आहे मुलांना, बरोबर की नाही?
बरोबर. हं.
आता आमच्या बाबतीत श्रेयान जर चुकतो मी ओरडते त्याच्यावर. आमच्याकडे मी थोडी जास्त ओरडते, श्रेयांचे आजोबा ओरडत नाही, आजी ओरडत नाही, पण मग पप्पा तर बिलकुल ओरडत नाही. पण त्याला फक्त माझा थोडासा धाक आहे, पण तो एक आदरयुक्त धाक म्हणतो ना, पण तो असा नाही की तो घाबरतो खूप मला, पण त्याला माहिती आहे की मम्मा आपल्याला ओरडेल चूक केली, चूक काही करू दे, त्याने कुठे काही पाडलं, त्याने पीठ वगैरे सांडवलं ना, तो पहिला माझ्यासमोर येऊन उभा राहतो, बघतो माझ्याकडे, मम्मा सॉरी.
मग चूक केली तर आपण हं.
मग आपण समजायचं की ह्याने काहीतरी कुटाणा केलाय. मग तो घेऊन जातो बोट धरून की मी हे केलंय, मी इथे पीठ सांडवलंय, मी इथे काहीतरी कुटाणा केलाय, मी सगळं काहीतरी तोडलंय.
<laughs>
मग तो घेऊन जातो. मग आपण बघायचं की श्रियान हे चुकीचं आहे पूर्ण. मग त्याला ओरडते मी की हे चुकीचं आहे श्रियान, हे असं नाही करायचं बाळा. मग तो सम हे करतो, पण त्याला ते ठीक आहे ठीक आहे जाऊ दे जाऊ दे, तू काहीच नाही केलं, it's okay, झालं चुकून, असं तसं खूपच त्याला सांगितलं, त्याला ती चूक कशी कळणार ना. म्हणजे ह्याचं मला नाही वाटत प्रत्येकाचं पॅरेंटिंग हे वेगळं आहे, पूर्ण वेगळं आहे.
हं. वेगवेगळी प्रत्येकाच्यानुसार.
माझ्या बाबतीत मी श्रियांना असं पॅरेंटिंग करते आणि त्याला काही चुकीचं त्याला कळतंय, मग त्याच्यावरून त्याला कळायला लागलं की आपल्याकडनं काहीतरी चूक झाली आहे, हे आपण काहीतरी चुकीचं केलंय, बरोबर ना असं.
हं. हं. बरोबर. अगदी बरोबर.
सो मग ते सॉफ्ट पेरेंटिंगमध्ये त्याला कळणारच नाही. आणि मग ते काय होतं, इन केस एकदमच असं कुणी ओरडलं, मग ते मुलांना थोडंसं इन्सल्टिंग वाटतं. जेव्हा आपण बाहेर जातो है ना, ते लोकांमध्ये ओरडल्या गेलं तर ते मुलांना इन्सल्टिंग वाटतं की माझी आई माझ्यावर ओरडली, कधी ओरडलेलीच नसते ना सॉफ्ट पेरेंटिंगमध्ये.
हं. बरोबर.
आणि मग ते काहीही धिंगाणा घालतात, काहीही करतात, काहीही करतात, असं होतं.
बरोबर. बरोबर. अगदी.